नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. जीपीएस सारख्या फसव्या योजना नको, जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी. अहमदनगर जिल्हा सर्व शिक्षक समन्वय समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या संयमाचा अंत न पाहता DCPS, NPS आणि आता जीपीएस अशा फसव्या योजना कर्मचाऱ्यांवर न लादता जुनी पेन्शन योजना पूर्ववत करावी, अशी मागणी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या समन्वय समितीने केली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना मनासे अधिनियम 1982 ते 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी शिक्षक समन्वय समितीने एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
31 ऑक्टोबर 2005 साली या काळ्या दिवशी DCPS योजनेचा GR कर्मचाऱ्यांच्या माथी शासनाने मारला. 2005 ते 2024, या 2005 ते 2024च्या जवळजवळ 20 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडले आणि त्या कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडल्यानंतर खरोखर या प्रश्नाची दाहकता निर्माण झाली. या प्रश्नासाठी पेन्शन हक्क संघटना व इतर सर्व संघटना, कर्मचारी गेल्या 19 वर्षापासून संघर्ष करत आहेत. गेल्या पाठीमागील साधारणतः मार्चमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ 10 ते 11 दिवस एक राज्यव्यापी संप केला होता. त्या संपामध्ये शासनाने फक्त काहीतरी चालढकल करायची अशा उद्देशाने एक समिती स्थापन केली आणि त्या समिती स्थापन करून एक GPS नावाची एक वेगळीच योजना कर्मचाऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला. तुमच्या माध्यमातून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की जवळजवळ 60 वर्ष कर्मचारी हा शासनाची काम करीत असतो, शासनाची सेवा करत असतो, लोकसेवक असतो. परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी फक्त 5 वर्ष निवडून येतात आणि आयुष्यभर पेन्शन घेतात. ज्याच्या जीवावर हा प्रशासन चालतं, प्रशासनाचा कणा हा कर्मचारी आहे, परंतु आज तो दुःखी आहे. या निमित्ताने मला एक एवढंच सांगावंसं वाटतं की खरोखर कर्मचाऱ्यांना आता NPS नकोय ना DCPS नकोय ना GPS नकोय, कर्मचाऱ्यांना हवी हक्काची जुनी पेन्शन योजना. आणि या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की आज कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शनबाबत खूप मोठा रोष महाराष्ट्रभर आहे. आज जवळजवळ अमरावतीमध्ये धरणे आंदोलन, पालघरमध्ये दंडवत आंदोलन, वाशिममध्ये छत्री आंदोलन, आज महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण राज्यामध्ये कर्मचारी आपला रोष व्यक्त करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये खरोखर या शासनाला कर्मचाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. मायबाप सरकारला आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जेणेकरून जसा कर्मचारी आपला घटक आहे, शासनाने अनेक योजना आणल्या, या योजनेमध्ये लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, अनेक योजना आणल्या, त्या योजनेचं स्वागत कर्मचारी म्हणून आपण सर्वजण करूया आणि ह्या योजनाच आपण कर्मचारी सर्वजण राबवतोय. शासनाचं यश हे कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आणि गुणवत्तेवर अवलंबून असतं. परंतु मित्रांनो, जर आज कर्मचारी नाराज असेल, कर्मचारी जर त्याचं भविष्य अंधारात असेल तर तो साहजिकच गुणवत्तापूर्वक काम करू शकत नाही. म्हणून मी शासनाला एक विनंती करतो की जे 2005चे कर्मचारी जॉईन झालेले आहेत त्या सर्वांना आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.
आज आम्ही सर्व महिला भगिनी व शिक्षक बंधू या ठिकाणी जुनी पेन्शन मागणीसाठी आम्ही जमलेलो आहोत. आम्हा सर्वांचं एकच म्हणणं आहे की सरकारनं जी काही नवीन पेन्शन योजना आणलेली आहे ती निश्चितच अन्यायकारक आहे आणि आम्हाला ती नको आहे आणि आम्हाला आमची जुनी हक्काचीच जुनी पेन्शन योजना हवी आहे. सरकारनं आता यापुढे कोणताही त्या ठिकाणी भेदभाव न करता आम्हाला सर्व त्या ठिकाणी लाभासह जुनी पेन्शन योजनाच लागू करावी, अन्यथा या ठिकाणी इथून पुढचं जे आंदोलन आमचं होणार आहे निश्चितच हे तीव्र स्वरूपाचं असेल. आज आम्ही या ठिकाणी सरकारकडे कोणत्याही स्वरूपाची आम्ही भीक मागत नाही आहोत, तर आम्ही आमच्या हक्काची पेन्शन योजना मागत आहोत आणि सरकारनं ती आम्हाला द्यावी अशी आमची सरकारला सुद्धा नम्र विनंती आहे.